भंडारा ते बपेरा पर्यंतच्या राष्ट्रीय महामार्ग तथा तुमसर शहरातील सराफालाईन मार्गावरती अत्यंत जीवघेणे खड्डे पडलेले आहेत दुचाकी आणि चारचाकी वाहनाने प्रवास करीत असताना रस्त्यावरील खड्ड्यांमुळे अनेक प्रवाशांचे अपघात होत आहेत अपघातामध्ये काहींना आपले जीव गमावे लागले तर अनेकांना अपंगत्व आलेले आहे त्यामुळे सर्वसामान्य जनतेमध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाप्रती मोठ्या प्रमाणात असंतोष निर्माण झालेला आहे सदर रस्ता नव्याने निर्माण करण्यात यावा याकरिता संबंधित विभागाला वारंवार निवेदन दिले असता दिलेल्या पत्राची साधी दखल संबंधित विभागामार्फत घेण्यात येत नाही सार्वजनिक बांधकाम विभाग आणि राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या निष्काळजीपणामुळे निष्पाप लोकांच्या बळी जात आहे असा आरोप काँग्रेस कमिटीच्या वतीने करण्यात आला आहे सामान्य जनतेचा जीव वाचविण्यासाठी काँग्रेस पक्षाने दखल घेतलेली असून सदर रस्ता त्वरित नव्याने निर्माण करण्यासाठी राष्ट्रीय महामार्ग विभागाचे उपविभागीय अभियंता मानवटकर आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता महाजन यांना माजी खासदार शिशुपाल पटले यांनी मौक्यावर पाचारण केले आणि रस्त्याच्या दुरावस्थेसाठी त्यांची चांगलीच कान उघडणी केली येत्या सात दिवसात रस्ते दुरुस्त करण्याचे काम सुरू करावे अन्यथा काँग्रेस कमिटीच्या वतीने आपल्या विभागाच्या विरोधात मोठा आंदोलन करण्यात येईल आंदोलन दरम्यान काही अनुचित प्रकार घडल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी आपल्या विभागाची राहील अशी ताकीद माजी खासदार पटले यांनी दिली आणि तसे निवेदनसुद्धा देण्यात आले यावेळी माजी आमदार अनिल बावनकर जिल्हा परिषद सभापती रमेश पारदी माजी नगराध्यक्ष अमर रगडे माजी नगरसेवक बाळा ठाकूर राजेश पारधी प्रमोद कटरे कन्हा भावनकर रेवचंद टेमरे शंकर राऊत नरेश कुंबलकर जय डोंगरे रोहित बोंबार्डे मुकेश सोनी विजय पाटील हसन मनसुरी गजानन लांजेवार रवींद्र चौरे शिव बोरकर किशोर भौसागर नीरज गौर सद्दामभाई भीमराव शेंडे दिलीप गौतम डॉक्टर रुद्रसेन भजनकर आणि अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते